नमस्कार, मी डॉक्टर राणी खेडीकर. या नवरात्र उत्सवाच्या आपल्या सगळ्या भगिनींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. नवरात्र उत्सव म्हणजे स्त्रीच्या संपूर्णत्वाचा हा उत्सव आहे. या उत्सवानिमित्त ॲडव्होकेट श्री रुपेश पवार यांनी अतिशय सुंदर अशी कविता रचलेली आहे. अतिशय अर्थपूर्ण अशी कविता त्यांनी रचलेली आहे. त्या कवितेचं शीर्षक आहे त्या नाजूक कळीच्या. या कवितेतून ते अतिशय मोलाचा असा संदेश आपल्याला सगळ्यांना देत आहेत. तो म्हणजे स्त्रीला माणूस समजावं, तिचा माणूस म्हणून स्वीकार करावा, असा हा संदेश आहे. श्री रुपेश पवार सर यांची ओळख मी काय करून देणार? प्रसिद्ध साहित्यिक ते आहेतच. अनेक पुस्तकं त्यांची प्रकाशित झालेली आहे आणि आयुष्याने जे काही त्यांच्या पदरात टाकलं ते नम्रपणे स्वीकारून अनेक क्षेत्रामध्ये स्वतःचं प्रावीण्य त्यांनी सिद्ध केलेलं आहे. तर त्यांची ही कविता आपण जरूर ऐकावी आणि आपले अभिप्राय सरांपर्यंत जरूर पोचवावे, ही आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती. नवरात्र उत्सवाच्या परत एकदा मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी रुपेश पवार. अंतरंगमधील जीवन काव्यातील त्या नाजूक कळीचे ही कविता मी आपल्यासमोर सादर करतो. ही कविता बाईच्या जीवन इतिहासाची गाथा आहे. ती कविता आपण आता पाहूया. माझ्या कवितेचं नाव आहे त्या नाजूक कळीचे. त्या नाजूक कळीचे कुंपणात एक घर होते. त्या नाजूक कळीचे कुंपणात एक घर होते. ते कुंपणच तिचे विश्व किती सुंदर होते. कळीने उमलता उमलता दुसऱ्या घरी जाणे होते. कळीने उमलता उमलता दुसऱ्या घरी जाणे होते. रंग गंध अस्तित्व तिथे देणे होते. कोण्या एका महात्म्याने कोण्या एका महात्म्याने त्या कळीला सांगितले. कोण्या एका महात्म्याने त्या कळीला सांगितले, या पलीकडे काहीतरी असते. थोडे ज्ञान तिलाही दिले. आत्मविश्वासाचे बीज अंकुरले. नवलाईचे लेणे हवे हवेसे वाटले. हे विश्व अनोखे होते. हे विश्व अनोखे होते. पण आता चित्र पालटले. पण आता चित्र पालटले. कोणी तिला त्रासावले, पार कोमेजून टाकले. कोणी तिला त्रासावले, पार कोमेजून टाकले, चुरगळून फेकून दिले. तिचे पावित्र्य ते काय राहिले? वैतागून कळीने महात्म्याला विचारले. वैतागून कळीने महात्म्याला विचारले, आत्मविश्वासाचे बीज का बरं पेरले? कुंपणातले विश्व चांगलेच होते. कुंपणातले विश्व चांगलेच होते. वाकड्या नजरेने कोणी पाहत नव्हते. थोडे वंचित दुर्लक्षित जिने माझे होते. थोडे वंचित दुर्लक्षित जिने माझे होते. पण आता हे काय झाले? टांगत्या तलवारीचे जिने मला आले. टांगत्या तलवारीचे जिने मला आले. त्या नाजूक कळीचे कुंपणात एक घर होते. ते कुंपणच तिचे विश्व किती सुंदर होते.